नमस्कार.
नमस्कार.
केवढ्याला दिला काय?
45 हजाराला दिला.
45 ह्यांना दिला होईल.
त्याला दिलाय.
हा, बकरा कसा वाटला काय तुम्हाला?
हे चांगलं आहे.
चांगला आहे.
हा.
म्हणजे माडग्याळ म्हणे एकदम जातीवंत.
हा, एकदम जातीवंत.
आपल्या मामाकडे बकरी कायम असते ते.
कायम.
हा, म्हणजे कायम यांच्याकडे कायम विक्रीसाठी असते ते. हा, तुम्ही आता आतापर्यंत यांच्याकडे किती घेतलेत काय बकरी?
दोन तीन घेतले ते.
हे दाताला कसं आहे काय?
चौशे.
चौसा चौसा.
येईल.
हा.
आपलं गाव कोणतं आलं?
मंगळवेढा तालुका.
मंगळवेढा.
कर्जाळ.
हा, करंजाळ. आता हे कसा वाटला काय तुम्हाला बकरा?
हे चांगलं आहे, ह्याचं काय नाही अडचण.
हा, चांगला आहे.
हा.
केवढ्याची खरेदी आहे काय?
45 हजारला.
45 हजाराची खरेदी आहे.
हा.
तर मामा, आपल्याकडे किती आहेत काय आणि घरी बकरी?
आज दोन तीन आहे ती बकरी घरी.
दोन तीन आहेत म्हणायचं घरी.
हा, दोन तीन आहे ती घरी.
दोन तीन म्हणजे आपली व्यापार लाईन असते म्हणायचं काय?
व्यापार लाईन बी आहे आणि बकरी बी घरी आपली, ही कुकरी बी आपली जायती बाती मागली समजी दिसते ती.
म्हणजे कुकरी कायम असते म्हणायचं तुमच्याकडे?
इकलेली बकरी हा. हो हो हो, कायम. कायम.
कोण कोणत्या बाजारात जाता काही?
बाजार सर्वच करतो मी.
हा, म्हणजे प्रत्येक बाजारात असता म्हणायचं.
प्रत्येक बाजारात असतो.
म्हणजे उधारी काय असते का सगळं रोख असते काय?
उधार बी असतं, रोख बी असतं.
आजचा व्यवहार कसा झाला काही?
आजचा व्यवहार हे मंगळवेढा तालुक्यात दिला बकरा.
हा, मंगळवेढा तालुक्यात दिला, रोख झाला मला सगळा.
रोख रोख झाला.
हा, पैसे दाखवायचे जरा तिकडं.
ठीक आहे बाबा, पैसा इथं.
म्हणजे रोख झाला मित्रांनो, बघू शकता एकदम आपल्या मामाकडे गॅरंटीची बकरी भेटते ती.
रोख झाला.
जर कोणाला पाहिजे असतील तर आपल्या मामाचा आपण खाली मोबाईल नंबर दिला आहे, त्यावरती आपल्या मामाला कॉल करा. धन्यवाद.